नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आज पण आपण ठरवल्याप्रमाणे दोन चार दिवसातून मी दहा ते पंधरा नावं वाचून दाखवत असते, म्हणजे ज्या ताईंनी छान छान कमेंट्स केलेले आहेत त्यांचे, आणि जशी आयडिया असेल तसंच मी इथे नावं रीड करणार आहे. म्हणजे मला माहीत नाही कुणाच्या मिस्टरांचे वगैरे असेल किंवा तुम्ही दुसरं पण नाव दिलेलं असेल, जशी आयडिया असेल तसंच मी नाव इथे वाचून दाखवणार आहे. तर रोहिणी मिस्त्री, अर्चना बहालकर, अनघा करंदी करंदीकर, शोभा गोसावी, सृष्टी मुलय, श्यामल सोनवणे, नवलता, अमोघा देवधर, अश्विनी खोसे, दिव्या अनिल पवार, जस्ट ऑर्गनाईज, स्वाती पवार, सुषमा सेठे, कल्पना गजवे. तर सर्व ताईंचे मी खूप मनापासून आभार मानते. तुम्ही खूप छान छान कमेंट्स केलेले आहेत आणि खूप साऱ्या ताईंनी अजून पण कमेंट्स केलेले आहेत, तर मी सर्व ताईंना रिप्लाय दिलेले आहेत. सर्वांचे मी मनापासून आभार मानत असते. पण कसं आपण ठरवल्याप्रमाणे मी दोन चार दिवसातून काही नावं वाचून दाखवत असते, मला ते पण स्क्रीनशॉट काढून घ्यावं लागते. म्हणजे मी नवनवीन ताईंचे नावं घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असते, म्हणजे वेगवेगळे नावं यावं व्हिडिओमध्ये आणि प्रत्येक ताईला वाटतं की माझं नाव पण घ्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी मी म्हणजे ज्या ताईंच्या एवढे दोन चार दिवसात कमेंट्स आलेले असते त्यांची नावं स्क्रीनशॉट काढून ठेवते आणि मग अशा पानावरती लिहून ठेवते आणि दोन चार दिवसातून आपण ते वाचून दाखवत असतो. बरं चला, आता आजचा व्हिडिओ मी फक्त पाच दहा मिनिटात बनवून तयार होणार आहे म्हणायला म्हणतं माणूस, पण पंधरा ते वीस मिनिटं तरी लागणार आहे आणि एकच आयताकृती कापडापासून आपण हे बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल आणि या varshafashion या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं आणि फुकट असतं. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जेव्हा तुम्ही घंटीचं बटन ऑलवर प्रेस करून ठेवता तेव्हा मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते म्हणजे रोज दुपारी एक वाजता, तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. बरं चला, आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा ब्लाऊज पीसचा तुकडा आहे माझ्याकडे उरलेला बघा. याच्या अगोदर मी ह्या ब्लाऊज पीसपासून चौरंगाचं कवर दाखवलं होतं आणि त्यातूनच उरलेला शिल्लक राहिलेला हा ब्लाऊज पीस आहे आणि याचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर याची रुंदी मी घेतलेली आहे नऊ इंच, ठीक आहे, आणि लांबी घेतलेली आहे एकोणावीस इंच. तर नऊ बाय एकोणावीस इंचाचा आपण आयताकृती कपडा ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे. त्याच्या खाली मी इथे फॉर्म टाकून घेतलेला आहे आणि थोडासा फॉर्म कमी पडत होता त्याच्यामुळे मी इथे फॉर्मला जोड देऊन घेणार आहे अशा पद्धतीने. आणि अस्तरसाठी पण आपण अजून एक खाली कपडा टाकून घेतलेला आहे. आता हा चारही बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि यावरती आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून हे पूर्ण तीनही पार्ट आपण स्टिच करून घेणार आहोत, ठीक आहे. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो मी इथे टाचणी लावून घेत आहे, म्हणजे की आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल, ठीक आहे. आणि इथे जॉईंट होता फॉर्मला, तिथे पण मी टाचणी लावून घेतलेली आहे. आता कडेकडेच्या दोन बाजूंनी आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे एक लांबीची आणि एक रुंदीची बाजू.
तर बघा एकदम व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला क्विल्टिंग कशी करायची ते. तर बघा दोन बाजूने आपण टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपण अशी तिरपी तिरपी स्टिचिंग करून घेणार आहोत या पूर्ण पार्टला. मी तुम्हाला एकदम सावकाश दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला पण करता येईल स्टिचिंग अशा पद्धतीने. आता राहिलेल्या बाजूला पण मी स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, राहिलेल्या पूर्ण पार्टला मी अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेली आहे, म्हणजे तिरपी तिरपी स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो काही पार्ट आहे तो आपण कट करूया. तुमच्याकडे जर फॉर्म अवेलेबल नसेल तर तुम्ही गोणी वापरली तरी पण चालते. तर मैत्रिणींनो, हा जो काही फॉर्म आहे तो मी साडीमधून नवीन साडी घेतलेली असते तेव्हा जो निघतो कपड्यांमध्ये साड्यांमध्ये हा फॉर्म, तोच मी जपून ठेवलेला असतो, म्हणजे कधी ना कधी तो मला उपयोगी येईल म्हणून मी तो जपून ठेवत असते. तर आता हे कटिंग करून याचं फायनल माप किती राहिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते, कारण की फॉर्ममुळे कधी कधी माप कमी होऊ शकतं. तर बघा इथे नऊला दोन लाईन कमी आहे, मी नऊ घेतलं होतं अगोदर, तर इथे आता दोन लाईन कमी भरत आहे. आणि आपण याची लांबी एकोणावीस घेतली होती, तर ही भरत आहे साडे अठरा इंच, म्हणजे साडे अठरा बाय साडेआठ इंचाचा तुम्ही असा एक आयताकृती पीस कट करून घेऊ शकता. त्यानंतर त्याला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे एक इंचावरती मार्क करायचं आहे, म्हणजे लांबी रुंदी दोन्ही एक बाय एक इंचाचा चौकोनी कपडा आपल्याला इथे फोल्ड बाजूने कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा कट करून घेतलेला आहे आणि हाच कपडा आपण दुसऱ्या साईडने पण म्हणजे हाच एक बाय एक इंचाचा चौकोनी कपडा ठेवून त्याची मार्किंग करून व्यवस्थित अशी कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. तर बघा ते कटिंग केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे ओपन केल्याच्या नंतर. आता यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे, जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात आपल्याला इझिली अवेलेबल होते आणि ती आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे आणि या कडेने आपण स्टिच करून घेत आहोत. तर लक्षात ठेवा, रनरवाली साईड खालच्या बाजूने आहे आणि या कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण झीपवरती स्टिच करून घेत आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि समजेल असा व्हिडिओ दाखवत असते मी तुम्हाला. तर बघा याच्यावरती आपल्याला पुन्हा दाबटीप पण मारून घ्यायची आहे, म्हणजे की आपली झीप ओढताना हा कपडा मध्ये मध्ये येणार नाही. ठीक आहे. आता एक्स्ट्राची जी झीप असेल ती मी कट करून घेतलेली आहे आणि दुसरा पार्ट पण आपण अशा पद्धतीने फोल्ड करून त्याच्यावरती पण ही झीप अटॅच करून घेत आहोत. तर बघा सेम जशी आपण तिकडनं स्टिच केली तशीच इकडनं केलेली आहे आणि हिच्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. झीप ओपन करून घ्यायची आणि त्याच्यावरती दाबटीप टीप देऊन घ्यायची. काहीच अवघड नाही, अगदी सोपं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने झीप अटॅच करून त्याच्यावरती दाबटीप देऊन घेऊ शकता आणि जर तुम्हाला ते रनर ओवता येत नसेल तर तुम्हाला ही अशा पद्धतीने दाबटीप देता येईल किंवा मग तुम्ही रनर पूर्ण बाहेर काढून पण दाबटीप देऊन घेऊ शकता. ठीक आहे. तर मी इथे पाच इंच लांबी आणि तीन इंच रुंदीचा एक कपडा घेतलेला आहे, तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून दोन्ही बाजूनी त्याची नाडी तयार करून घ्यायची आहे. तर बघा मी दोन्ही साईडने याला टीप मारून घेत आहे. ही म्हणजे आपल्याला साईडला लावण्यासाठी एक नाडी टाईप करून घ्यायचं आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि कोणत्याही एका बाजूने तुम्हाला असं खाली दीड ते दोन इंच खाली ठेवून आपल्याला स्टिच करायचं आहे. तुम्ही हवं तर अगोदर स्टिच करून घेऊ शकता आणि त्यानंतर आपण ही साईडची बाजू स्टिच करून घेणार आहोत दोन्ही कडेच्या. ठीक आहे. तर चला आता मी कडेच्या बाजूने पण व्यवस्थित अशी स्टिच करून घेत आहे.
तर ख-, खूप लवकर तयार होतं, जास्त वेळ पण नाही लागत आणि कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळामध्ये तुम्ही हे pouch म्हणा किंवा छोटीशी हँडबॅग किंवा pouch, पर्स, मेकअपचं ऑर्गनायझर सामान ठेवण्यासाठी पण बनवू शकता. आणि ह्या बॉटमला पण आपण अशा पद्धतीने पकडून घेणार आहोत आणि इथे पण आपण बॉटमचा पार्ट पण स्टिच करून घेत आहोत. तर इथं मी डबल ते टिबल मशीन चालवलेली आहे, म्हणजे एकदम पक्की टी स्टिचिंग व्हावी त्यासाठी. आणि दुसऱ्या बाजूला पण आपण सेम त्याच पद्धतीने पकडून ही व्यवस्थित इथे स्टिचिंग मी करून घेत आहे. आणि जर तुम्हाला या कापडाला कव्हर करायचं असेल तर तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता, पण धागे निघत नव्हते त्यामुळे मला आवश्यकता नाही वाटली पायपिंगची. तर बघा मैत्रिणींनो, बॉटमच्या पार्टला पण मी अशा पद्धतीने इथे डबल डबल टिपा मारून घेतलेल्या आहे आणि हे दोनही साईडने आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता ही झीप ओपन करून घेऊ आपण आणि राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली छोटीशी स्मॉल बॅग म्हणा किंवा स्मॉल pouch पर्स बनवून रेडी झालेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हा आहे आपला बॉटम. बॉटमला पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दिसत आहे. तर फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं एक छोटंसं pouch बनवून रेडी झालेलं आहे मैत्रिणींनो. आणि आतमध्ये स्पेस पण तुम्ही बघू शकता. तर तुम्ही याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता आरामात, एवढा मोठा म्हणजे असा आपला हा स्पेस आहे यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये प्रवासात नेण्यासाठी काही मेकअपचं सामान पण ठेवू शकता. तुम्हाला जे काही ठेवायचं असेल ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. multiple use kit आहे हे, म्हणजे तुम्ही याचा वेगवेगळ्या, अ, उपयोगासाठी उपयोगात आणू शकता. आणि त्याचबरोबर हा आहे आपला बॉटम. बॉटमचा पण तुम्ही स्पेस बघून घ्या, म्हणजे, अ, कसा दिसत आहे तो. आणि बघा इकडनं आपण हे थोडंसं हँडल बनवलेलं आहे पकडण्यासाठी. आणि खूप सुंदर असं आपले अगदी एकाच कापडापासून आणि एकाच छोट्याशा तुकड्यापासून मी तुम्हाला, अ, एक, अ, खूप सुंदर असा pouch म्हणा किंवा स्मॉल बॅग बनवून दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा फक्त मैत्रिणींनो एकच आयताकृती कापडापासून आपण हे pouch म्हणा किंवा पर्स म्हणा किंवा छोटंसं small kit multiple use kit बनवून रेडी केलेलं आहे. तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता. मेकअपचं सामान ठेवण्यासाठी, प्रवासामध्ये पण तुमचं कुठलंही सामान स्टोअर करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि तुम्हाला हे pouch आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि माझी सांगण्याची शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर, अ, म्हणजे आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. आणि तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला सांगा कमेंट करून, म्हणजे त्यावरती मी जसं जसं माझ्याकडे कपडा अवेलेबल होईल त्याप्रमाणे मी तुमच्या रिक्वायरमेंट असतील तसे पण व्हिडिओ बनवते. पण माझ्याकडे तो कपडा जेव्हा जेव्हा अवेलेबल होईल तेव्हा मी ती तुमची रिक्वेस्ट पूर्ण करून देईल. वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.